नमस्कार मित्रांनो, मी Sarpamitra Rajshri amolik, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्याला पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि आमचे मित्र तुमच्या घरामध्ये येत आहे. तर मित्रांनो, असंच एक कॉल आलेला आहे मला अं, बेलापूरमध्ये. काय नाव तुमचं?
कुरेशी.
कुरेशी यांच्या इथं मला एक कॉल आला मित्रांनो, आणि त्यांच्या अक्षरशः घरामध्ये अं, साप निघलेला आहे मित्रांनो. तर कोणता साप आहे, काय आहे, आपण बघूया. तर ते म्हटले की साप जो आहे मित्रांनो, तो तो इथे लपलेला आहे. तर बघू आपण अं, कोणता साप आहे. तर अं, मित्रांनो ॲक्च्युली हां, हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं मित्रांनो, वायपर म्हणजे घोणा जातीचा साप आहे मित्रांनो, आणि तो देखील अतिविषारी साप आहे. बघा, अं, इथं तुम्हाला दिसत असेल असा घोणा जातीचा अतिविषारी साप आहे मित्रांनो. बरं झालं यांचं लक्ष गेलं आणि खूप बिग साईज दिस दिसतंय मित्रांनो. तर अं, आता आपण अं, नाही, दहा एक फूट नसतं, नाही नाही दहा एक फूट वगैरे नसतं नाही का. तर आता मित्रांनो अशा प्रकारे आपण अं, आधी काय करूया, आपली बॅग सेट करून तशी घेतली मित्रांनो, मी बॅग सेट करून घेतलेली आहे. आणि बघा, अं, इथं असे लाकडं म्हणजे यांची वखार आहे. तुमच्याकडं भाषेमध्ये काय म्हणतात ते माहीत नाही, आमच्याकडे वखार म्हणतात. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे काय बोलतात. तर मित्रांनो चला आता आपण याला जास्त वेळ न वाया घालता सेफ पद्धतीनं आणि शक्यतो त्याला न हात लावताच अं, पकडण्याचा प्रयत्न करूया. कारण अं, मित्रांनो आता सोशल मीडियावर तुम्ही बघत आहे म्हणजे अं, जेवढ्या लोकांना आमचे वय नाही तेवढे अं, जुन्या सर्पमित्रांना एक्सपिरियन्स आहे. पण सापांचा बाईट होऊन आता तुम्ही बघितलं सोशल मीडियावर चांगले चांगले सर्पमित्रांचा मित्रांनो जीव जातोय. तर त्यामुळं होता होईल अं, साप सेफ पद्धतीनं मी पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो.
अरे ऊपर बोल सामान है.
बुदली.
अशा प्रकारे आपण याला रेस्क्यू केलं आहे. मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की हात लावणार नाही, पण ॲक्च्युली काय होतं, सिच्युएशन तशी येते मित्रांनो. आणि तुम्ही प्रत्येक ताई मी म्हणते की हात लावणार नाही आहे सापाला, हात लावणार नाही आहे, पण कंडिशन येते मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला रेस्क्यू केलं आहे. आता आपल्याला पॅक करून घेऊया. आणि हा भारतातला चार विषारी सापापैकी हा खूप अतिविषारी साप आहे. याच्यामध्ये मित्रांनो हिमोटॉक्स नावाचं विष असतं. ते विष काय करतं मित्रांनो, ज्यावेळेस हा साप बाईट करतो तर आपल्या शरीरामध्ये रक्ताचा गुठळ्या तयार करायला सुरुवात करतो हा. तर जेव्हा असा साप बाईट होतो मित्रांनो, आपल्याला आता आपलं खेडेगाव आहे नाही का, भरपूर ठिकाणी काय होतं की साप चावला मंदिरात घेऊन जा, बाबाकडे घेऊन जा, काही होत नसतं मित्रांनो. म्हणजे या सगळ्या खोट्या अफवा आहे. तर असा साप तुम्हाला बाईट झाला किंवा कोणताही साप बाईट झाला, घरी उद्या काही करू नका. तुमचं जवळचे जिल्हा रुग्णालय असेल तिथं जा आणि डॉक्टरना सापाबद्दल माहिती सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय हिंद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा गोना जातीचा साप आहे मित्रांनो. तर आपण याला याच्या पर्यावरणमध्ये आता रिलीज करत आहोत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता.